नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण बटाटा, कांदा, मिरचीचे तसेच मुगाचे असे वेगवेगळ्या प्रकारचे भजे करतच असतो. तर आज मी शेपूचे भजे करणार आहे. ज्यांना शेपू आवडत नाही ना ते सुद्धा अगदी मागून मागून हे भजे खातील. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर सर्वात आधी इथे एका बाउलमध्ये एक कप शेपू घ्यायचा आहे. इथे मी शेपू बारीक कापून घेतलेला आहे. तसंच त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घालायचा, तीन हिरव्या मिरच्या बारीक कापल्या घालायच्या आहे, पाव टीस्पून हळद घालायची, तसंच पाव टीस्पून इथे ओवा घातलेला आहे. नंतर एक टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे, तसंच पाव टीस्पून जिरे घालायचे आहे. नंतर यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून चनापीठ घालायचं आहे. तसंच भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही मिरचीऐवजी यामध्ये लाल तिखट घालू शकतात तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यावर आता इथे मी हातानेच मिक्स करून घेते. थोडंफार भाज्यांमध्ये पाणी असतं त्यामुळे पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर लागलं तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घालून घेते आणि पूर्ण एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकतात अशा प्रकारे हे मिक्स करायचं आहे. भज्याचं तयार झालेलं आहे. यामध्ये मी अगदी एक टेबलस्पूनच पाणी घातलेलं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे. तर मी इथे गॅसवर तेल तपवत ठेवलेलं आहे आणि आता यामध्ये असे छोटे छोटे भजे सोडायचे आहे आणि मस्तपैकी हे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा. लो फ्लेमवर हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर थो छान लागतात, हे खूप छान लागतात. तुम्ही नक्की हे करून बघा. तर तुम्ही बघू शकतात हे मस्तपैकी असे भजे तळून झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये हे भजे काढून घेते. तर तुम्ही हे भजेची रेसिपी नक्की करून बघा. ज्यांना खरोखर शेपू आवडत नाही ना ते खरोखर नक्की खातील आवडीने आणि गरमागरम हे भजे खूप छान लागतात. चला तर मग तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.